मी अजिंक्य Esstoon Technologyमधनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या याच्यासाठी एक नवीन पॅनल बनवलेलं आहे आपण. बऱ्याच समस्या आहेत शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये की लाईट ज्यावेळी 3 फेज असते त्यावेळी मोटर चालते, ज्यावेळी 2 फेज असते त्यावेळी बऱ्याच वेळा व्होल्टेज कमी जास्त कमी जास्त होत असतं की काही ठिकाणी म्हणतात लाईन उड्या मारत असते 2 नंबरमधनं 3 नंबरमध्ये, 3 नंबरमधनं 2 नंबरमध्ये. तर त्या प्रॉब्लेमचं एक आपण स्टेटमेंट घेऊन एक नवीन पॅनल बनवलेलं आहे. त्या पॅनलला नाव ठेवलेलं आहे ज्यूस. त्याचा कोड आहे 237. हा पॅनल चालतो 1 HP, 7.5 HP, 10 HP single cable. दाखवतो काय काय आपण यूज केलेलं आहे पॅनलमध्ये. ऑटो, ज्या ऑटोला आपण चांगली गॅरंटी दिलेली आहे, त्याची कॅपॅसिटी 550 वोल्टपर्यंतची आहे. 237 नंबरचा पॅनल आहे, त्याच्यामध्ये आपण कॉन्टॅक्टर वापरला आहे MU2चा. कॉन्टॅक्टर आपण याच्यासाठी वापरला आहे की आपण इथे व्होल्टेज वाढवतोय. त्याच्यानंतर MCB वापरलेला आहे. दोन्ही फेज आपण एकत्र करतो काही काही ठिकाणी. दोन्ही फेज एकत्र करून आपण ज्या ठिकाणी लिंक टाकतात लोक, लिंक टाकायला जायला यायला लागतं, त्यासाठी आपण डायरेक्टली ऑटोमॅटिकली लिंक हा स्वतःच करतो. कनेक्शन डायग्रॅममध्ये पहिले जे 3 फेज आहेत, 1, 2, 3, याच्यामध्ये आपल्याला फ्यूजच्या वायर लावायच्यात. पहिल्या फेजमध्ये आपण फुल फेज टाकायचा, 2 नंबरमध्ये जाणारा फेज, 3 नंबरमध्ये डीम फेज. आता या फेजमध्ये पण जरी ह्या 2 आणि 3 पैकी कोणत्याही लाईट इकडे तिकडे जरी झाल्या तरी हा स्वतः मॅनेज करतो. आणि जर एखाद्या फेजमध्ये व्होल्टेज कमी असेल, म्हणजे 3 नंबरच्या फेजमध्ये आणि 2 नंबरच्या फेजमध्ये समथिंग काहीतरी व्होल्टेज असेल, तर तो व्होल्टेज वाढवून मोटर चालू करतो. या ठिकाणी मोटरच्या R, Y, B wire येतील. त्याच्यानंतर इथे स्टार्टिंग कंडेन्सरची वायर येईल एक. इथे स्टार्टिंग आणि रनिंग कंडेन्सर दोघांच्याही वायर इथे लागतील कॉमनमध्ये, आणि इथे रनिंग कंडेन्सरची वायर येईल. आता बऱ्याच जण म्हणतात का 3च पॉईंट दिलेले आहेत, पण आपण जो मधला जो पॉईंट आहे ह्या दोन्ही कंडेन्सरच्या दोन्ही वायरी एकत्र होऊन इथे जातील. की आता मी तुम्हाला ऑपरेशन्स दाखवतो. 3 फेजमध्ये असताना नॉर्मली चालू केल्यानंतर तुमचा MUचा कॉन्टॅक्टर चालू होणार आहे, बाकीचे ऑपरेशन्स होणार नाही आहेत, कारण की लाईट आपली 3 फेज. आपण बटन ठेवलेले आहेत जेणेकरून आपण ऑन ऑफ करू शकतो. बाकीचे ऑटोचे बटन्स आहेत, ऑटोचं मॅन्युअलला बटन ठेवल्यानंतर आपण हाताने चालू बंद करू शकतो. जर तुम्हाला फक्त काही ठिकाणी 3 फेजलाच जर चालवायचं आहे तर हे बटन ऑटोला करू शकता तुम्ही. आणि वरचं बटन जे आहे हे ऑटो आणि मॅन्युअलला आहे. तर हे आपण हे 3 फेजला जर केलं तर हा फक्त तुमचा 3 फेजला असतानाच चालू. जर तुम्ही 2 फेज 3 फेजला केलं तर हा 2 फेजला असतानाही चालू होईल आणि 3 फेजला असतानाही चालू. मोटर चालू होती, पण आता इथे आपण काय केलंय, 2 फेजची लाईट केली, म्हणजे 3 फेजचा LED गेलेला आहे, म्हणजे आता लाईट 2 फेजची आहे. बटन ऑटोला आहे, हे पण बटन ऑटोला आहे, पण SPP म्हणून दाखवते, म्हणजे ही मोटर फक्त आता आपली 3 फेजलाच चालू. तुम्ही 2 फेजला केली तर तुमचा तो सगळा कॉन्टॅक्टर वगैरे सर्व चालू करून तो तुमचा मोटर 2 फेजला चालू करतो, जेणेकरून तुमचा ज्यूस चालू झालेला, कॉन्टॅक्टर चालून बंद झाला आहे, रनिंगचा कॉन्टॅक्टर चालू झाला आहे आणि तुमचा मेन कॉन्टॅक्टर जो MU2चा कॉन्टॅक्टर तो चालू झालेला आहे. हेच जर बंद करायचं झालं तर मॅन्युअलला बटन घ्या, पूर्ण बंद करा, सर्व बंद होऊन जाईल. MCB आपण प्रोटेक्शनसाठी टाकलेला आहे. जरी कधी काही एखाद्या वेळी प्रॉब्लेम आला तर MCB पडून पॅनल बंद पण होईल आपला. याच्यामध्ये सेटिंगमध्ये जसे बाकीच्या पॅनलला जशी सेटिंग दिलेली आहे सेम तशीच सेटिंग्स आहेत. सर्व बंद असताना सेटचं जर बटन प्रेस केलं तर तुम्ही सेटिंगमध्ये जाता, ऑफ टाईम, त्याच्यानंतर लो व्होल्टेज, कमीत कमी व्होल्टेजला आपली मोटर चालू झाली पाहिजे, कारण की काही मोटर्स मोठ्या म्हणजे टेक्समो वगैरे असतील किंवा कॉपर रोटर बऱ्याच लोक वापरतात, त्यांना मिनिमम व्होल्टेज पाहिजे असतं 300 वगैरे व्होल्ट, तर तुम्ही इथे 300 व्होल्ट टाकून ठेवू शकता. ज्यूस होऊन जर 300 व्होल्टच्या वरती जर व्होल्टेज जर गेलं तरच तुमची मोटर चालू. हाय व्होल्टेज, मॅक्सिमम व्होल्टेज कितीही जास्त आलं तरी पण मोटरला लवकर प्रॉब्लेम होत नाही. 550 व्होल्टचा आपण लिमिट दिलेलं आहे. ड्राय रन टायमर, पाणी संपल्यानंतर किती वेळानंतर मोटर चालू करायची, हे सर्व आपले मिनिटमध्ये. डिले टाइम हा फक्त आपला सेकंदमध्ये, 1 सेकंदपासून चालू होतो 16-17 मिनिटपर्यंत. ड्राय रन पर्सेंटेज मोटरप्रमाणे आपण पर्सेंटेज चेंज करू शकतो. कारण 2 फेज आणि 3 फेजचा बेसिक फंड आहे. 2 फेजला मोटर जर 15 अँपिअर करंट घेत असेल, 3 फेजला ती 10 अँपिअर करंट घेत असेल, तर लो करंट तुम्ही 9 किंवा 8 अँपिअर टाका, हाय करंट तुम्ही 20 अँपिअर टाका, जेणेकरून त्या 9 ते 20 अँपिअरमध्येच तुमची मोटर चालेल, म्हणजे ती मोटर जळणार नाही. कोणाला ऑर्डर करायचं जरी झालं तरी तुम्हाला कस्टमर केअर नंबर दिलेला आहे. 237 नंबरचा पॅनल सांगून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुमच्या आजूबाजूच्या दुकानांमध्ये तुम्हाला तो पॅनल भेटून पण जाईल.